नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? माझ्या चॅनलवरती तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक नवीन रेसिपी. पाहू शकता इकडे मी असे हे तांदूळ, ही मसूर डाळ आणि मुगाची डाळ आणि तुरीची डाळ, पूर्ण डाळी असे खिचडी आपल्याला खिचडी बनवायची आहे. तर या पद्धतीने तुम्ही खिचडी बनवलात तर खूप छान खिचडी होती ही, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर नक्की ट्राय करून बघा. मी पूर्ण इकडे घेतलेला आहे. इकडे टोमॅटो, बटाटा, इकडे कांदा, अद्रक लसूण जिऱ्याची पेस्ट, कोथिंबीर, हिरवी मिरची असं पूर्ण घेतलेलं आहे. तर इकडे मी कुकर ठेवलेला आहे वर. मी गॅसवर कुकर ठेवून घेतला आहे. त्यामध्ये दोन पळ्या तेल टाकलेलं आहे, पाहू शकता. आपल्याला तेल छान गरम झाली की आपल्याला टाकायचं आहे मध्ये मोहरी. मोहरी छान तडतडली की आपल्याला टाकायचं आहे मध्ये जिरे. जिरे पण छान तडतडले, मस्त अशी आपली जिरे आणि मोहरी तडतडत आहे. तर आपण टाकून घेऊ यामध्ये अद्रक लसूण जिऱ्याची पेस्ट. छान असं परतवून घेऊ आपण. यामध्ये सोबतच आपण कढीपत्ता टाकून घेऊ. कढीपत्ता टाकल्यानंतर लगेच आपण कांदा आणि हिरवी मिरची टाकून घेऊ. छान असं याला परतवून घेऊ आपण. असा आपला कांदा, हिरवी मिरची आणि जे अद्रक लसूण जिऱ्याची पेस्ट परतून झालेली आहे. यातच थोडीशी आपण कोथिंबीर टाकून घेऊ. नंतर टाकू आपण टोमॅटो आणि बटाट्याचे काप. छान असं मिक्स करून घेऊ याला. एक मिनिट याला असं मिक्स करून झाल्यानंतर आपण यामध्ये टाकून घेऊ हा गरम मसाला, हा काळा मसाला. थोडंसं आपल्याला लाल तिखट टाकायचं आहे. हिरवी मिरची पण टाकलेली आहे, त्यामुळं थोडंसं लाल तिखट सांभाळून टाकायचं. थोडीशी मी यामध्ये हळद टाकणार आहे. पूर्ण हे मिक्स करून घेणार आहे. मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला हे धुतलेले डाळ तांदूळ टाकून घ्यायचे आहेत. मी दोन तीन पाण्याने याला स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. हे आपण छान असं मिक्स करून घेऊ.
मस्त असं मिक्स करून झालेलं आहे. यामध्येच मी शेंगदाणे टाकून घेणार आहे थोडेसे आणि चवीनुसार आपल्याला मीठ पण यामध्ये टाकून घ्यायचं आहे. परत मी याला मिक्स करून घेणार आहे आणि दोन मिनटे एक मंद गॅसवर, कमी गॅसवर याला मी झाकून ठेवणार आहे. असं आपण पाहू, दोन मिनिट झालेले आहेत. तर यामध्ये आपणाला पाणी टाकून घ्यायचं आहे. दोन वाट्या तांदूळ घेतलात तुम्ही तर याला चार वाट्या पाणी लागते. तुम्हाला भात मोकळा असा खिचडी मोकळी हवी असेल तर चार वाट्या घेऊ शकता, नाहीतर एक वाटी तुम्ही वाढवून टाकू शकता. छान असं मिक्स करून घेतल्यानंतर आपण परत यावरून कोथिंबीर टाकून घेऊ. यामध्ये कसलेच मसाले मी जास्तीचे वापरलेले नाहीत. पौष्टिक अशी ही मुलांसाठी खिचडी होणार आहे आपली, तर नक्की ट्राय करून बघा. तर छान ह्याला असं आपण उकळी काढून घेऊ एक फुल गॅस करून. आपल्या खिचडीला मस्त अशी उकळी आलेली आहे, पाहू शकता. असं मिक्स पूर्ण मिक्स करून आपल्याला यावर झाकण लावून घ्यायचं आहे कुकरचं. असं केल्याने सगळे आपले शेंगदाणे ते बुडापर्यंत राहतील, नाहीतर उकळी येण्याच्या अगोदरच जर झाकण लावलात तुम्ही तर पूर्ण हे मसाले आपण टाकलेले कांदा लसूण पूर्ण असं वर येऊन बसते. म्हणून उकळी आल्याशिवाय झाकण लावू नये. पूर्ण मिक्स करून मी झाकण लावणार आहे. मस्त असं झाकण लावून घेतलेलं आहे. आता याला आपण दोन शिट्ट्या काढून घेऊ. आता दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. आता मी हे पूर्ण हवा अशी काढून घेतलेली आहे. मस्त अशी आपली खिचडी तयार आहे. नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नवीन असेल चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.